संच मान्यतेसाठी पोस्ट मॅपिंग करणे या व्हिडिओत आपण पाहणार आहोत. वेतन पथक व भविष्य निर्वाह निधी पथक अमरावती नुकतेच एक महत्त्वाचे पत्र काढलेले आहे. प्रति सर्व प्राचार्य, मुख्याध्यापक, माध्यमिक शाळा, कमवी नप शाळा व कमवी मनपा शाळा, आदिवासी तुकडी, सैनिक शाळा, D.Ed 20, 40, 60% online शाळा व कमवी जादा तुकड्या, अमरावती जिल्हा. संच मान्यतेप्रमाणे शालार्थ प्रणालीमध्ये पोस्ट मॅपिंग तात्काळ पूर्ण करण्याबाबत असा विषय आहे. दोन संदर्भ आहेत. सर्व अनुदानित खाजगी माध्यमिक शाळा, कनिष्ठ महाविद्यालय यांच्या मुख्याध्यापक, प्राचार्य यांना सूचित करण्यात येते की शिक्षण संचालक, माध्यमिक उच्च माध्यमिक, मरा पुणे यांनी त्यांचे पत्र दिनांक 19/1/2023, पत्र दिनांक 25/8/2023, पत्र दिनांक 20/9/2023 व पत्र दिनांक 13/10/2023 अन्वये शेवटच्या वर्षाच्या संच मान्यतेप्रमाणे मंजूर असलेल्या पदानुसार शालार्थ प्रणालीतील कार्यरत शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे पोस्ट मॅपिंग तात्काळ करण्याची कारवाई करण्याबाबत कळवण्यात आलेले होते. त्या अनुषंगाने त्या कार्यालयाचे सूचना क्रमांक 1203/2023, दिनांक 31/8/2023 अन्वये व वेळोवेळी निर्गमित केलेल्या सूचनेअन्वये आपणास प्रलंबित पोस्ट मॅपिंगची कारवाई तात्काळ पूर्ण करण्याबाबत सूचित करण्यात आलेले होते. पोस्ट मॅपिंगची कारवाई अद्याप पूर्ण न झाल्यामुळे आता माननीय शिक्षण संचालक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण संचालनालय, मरा पुणे यांचे वरील संदर्भीय पत्रान्वये पोस्ट मॅपिंगची कारवाई तात्काळ पूर्ण करण्याबाबत सूचित केले आहे. त्या अनुषंगाने आपणास सूचित करण्यात येते की प्राचार्य, मुख्याध्यापकांनी खालीलप्रमाणे आवश्यक कारवाई करावी. 1. ज्या शाळांचे प्राचार्य, मुख्याध्यापकांनी पोस्ट मॅपिंगचे काम अद्याप पूर्ण केलेले नसेल त्यांनी शेवटच्या वर्षाच्या संच मान्यतेप्रमाणे मंजूर असलेल्या पदानुसार शालार्थ प्रणालीतील कार्यरत शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे पोस्ट मॅपिंग तात्काळ पूर्ण करावे. 2. ज्यांनी पोस्ट मॅपिंगची कारवाई पूर्ण केलेली असेल त्यांनी पूर्ण केलेले पोस्ट मॅपिंग बरोबर झालेले आहे किंवा नाही याबाबत आपले स्तरावर खात्री करून घ्यावी व काही बदल असल्यास अप्रूव्ह झालेले पोस्ट मॅपिंग रिजेक्ट करून देण्याबाबतचा प्रस्ताव या कार्यालयात सादर करावा. वेतन पथकाकडून रिजेक्ट करून घेऊन सुधारित माहिती ऑनलाईन अद्ययावत करून सुधारित प्रस्ताव दिनांक 20/2/2025 रोजी या कार्यालयात सादर करावा. ज्यांची पोस्ट मॅपिंगची कारवाई पूर्ण झालेली आहे व बरोबर आहे, तसेच या कार्यालयाकडून अप्रूव्ह करून देण्यात आलेले आहे, त्यांनी पुन्हा प्रस्ताव सादर करण्याची आवश्यकता नाही.
सबब सदरची कारवाई दिनांक 20/2/2025पर्यंत पूर्ण करण्यात यावी व प्रस्तावाची हार्ड कॉपी दिनांक 20/2/2025 रोजी सकाळी 11 ते 4 या वेळेस न चुकता सादर करावी. शालार्थ प्रणालीमध्ये युजर मॅन्युअल उपलब्ध आहे. पोस्ट मॅपिंग या कार्यालयास फॉरवर्ड करून अप्रूव्ह करून घेण्याकरता सर्व आवश्यक दस्तऐवज कव्हरिंग लेटरसह पुढीलप्रमाणे सादर करावे. 1. Covering letter. 2. Post mapping online केल्याबाबतची online प्रत. 3. अद्ययावत संचमान्यता. 4. खालील विहित तक्त्यातील माहिती लेखाशीर्षनिहाय. विहित तक्ता, लेखाशीर्षे अनुक्रमांक, कर्मचाऱ्याचे नाव, पदनाम, नियुक्तीचा संवर्ग, जातीचा शेरा. वरील तक्त्यातील माहिती वेतन देयकानुसार लेखाशीर्षनिहाय स्वतंत्ररित्या सादर करावी. म्हणजे आपल्या शाळेमध्ये जेवढे कर्मचारी कार्यरत आहेत त्या सर्व कर्मचाऱ्यांचे अनुक्रमांक, नाव, पदनाम आणि नियुक्तीचा दिनांक, नियुक्तीचा संवर्ग, जातीसह अशा प्रकारची माहिती आपल्याला या पोस्ट मॅपिंगच्या तक्त्यानुसार वरील 4 कागदपत्रांची पूर्तता करून देणे आहे. अशा प्रकारचे पत्र सचिनकुमार मालती परशुराम गुल्हाने अधीक्षक यांनी अमरावती यांनी काढलेले आहे. त्यानुसार पोस्ट मॅपिंगची सर्व प्रक्रिया ही सर्व विभागातील शिक्षण उपसंचालक, शिक्षणाधिकारी, शिक्षक निरीक्षक, प्रशासन अधिकारी, महानगरपालिका, नगरपालिका, नगर परिषद सर्व अधीक्षक वेतन व भविष्य निर्वाह निधी या सर्वांसाठी प्रतिलिपी आहे. विषय तोच आहे, संच मान्यतेप्रमाणे शालार्थ प्रणालीमध्ये पोस्ट मॅपिंग तात्काळ पूर्ण करण्याबाबत आणि वरील हे संदर्भ आहेत. उपरोक्त विषयी संदर्भीय पत्राचे अवलोकन करावे. उपरोक्त विषयी संदर्भीय पत्रान्वये संच मान्यतेच्या ऑनलाईन पोस्ट पोर्टलमध्ये उपलब्ध असलेल्या शेवटच्या वर्षाच्या संच मान्यतेप्रमाणे मंजूर असलेल्या पदानुसार शालार्थ प्रणालीतील कार्यरत शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे पोस्ट मॅपिंग करण्याची सुविधा शालार्थ प्रणालीमध्ये उपलब्ध करून देण्यात आलेली होती. सदर सुविधेनुसार पोस्ट मॅपिंगची कारवाई शालार्थमध्ये तात्काळ पूर्ण करण्याबाबत आपणास सूचित पत्राद्वारे करण्यात आले होते. परंतु अद्याप शालार्थ प्रणालीमध्ये संच मान्यतेनुसार सर्व कर्मचाऱ्यांचे पोस्ट मॅपिंग पूर्ण झालेले नाही. शालार्थ प्रणालीमध्ये पोस्ट मॅपिंगची पूर्ण केल्याशिवाय सप्टेंबर 2023चे वेतन शालार्थ प्रणालीमध्ये जनरेट होणार नाही असे संदर्भ क्रमांक 2 अन्वये करण्यात आले होते. परंतु माननीय आमदार आणि विविध संघटना यांनी केलेल्या मागणीच्या अनुषंगाने संदर्भ क्रमांक 3 अन्वये माहे सप्टेंबर 2023चे वेतन आहरित करण्यास मान्यता देण्यात आली होती व पोस्ट मॅपिंग पूर्ण करण्यासाठी 1 महिना मुदतवाढ देण्यात आली होती. तसेच संदर्भ क्रमांक 4 अन्वये पुनश्च 1 महिना मुदतवाढ देण्यात आली होती. तथापि अद्यापही बहुतांश कर्मचाऱ्यांचे पोस्ट मॅपिंग पूर्ण झालेले नाही. त्यामुळे सदर बाबतीत पोस्ट मॅपिंगची पूर्ण करण्यासाठी 22/2/2025पर्यंत मुदतवाढ देण्यात येत आहे. अद्यापही प्रलंबित असलेल्या पोस्ट मॅपिंगचा तपशील सोबत व्हिडिओ 1 शाळानिहाय एक्सेल शीट आणि व्हिडिओ 2 अधीक्षक वेतन पथक शीट सोबत जोडला आहे.
तरी आपल्या जिल्ह्यातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे संच मान्यतेप्रमाणे मंजूर असलेल्या पदानुसार पोस्ट मॅपिंग करणे आवश्यक असल्याने शालार्थ प्रणालीमध्ये पोस्ट मॅपिंग दिनांक 22/2/2025पर्यंत पूर्ण करण्यात यावे. याबाबत विभागीय शिक्षण उपसंचालक यांनी सर्व आपल्या स्तरावरून संबंधित कार्यालयास सूचित करावे. अशा प्रकारचे पत्र प्रफुल्ल शाह, मान्य शिक्षण उपसंचालक, प्राथमिक शिक्षण संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे, तसेच अनंत दानी, शिक्षण उपसंचालक, अंदाज व नियोजन, माध्यमिक व उच्च माध्यमिक यांनी काढलेले आहे. तरी सर्व संबंधितांनी शालार्थ प्रणालीमध्ये पोस्ट मॅपिंग करण्याची प्रक्रिया ही 22/2/2025पर्यंत पूर्ण करावयाची आहे.